परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील कस्तुरबा गांधी विद्यालय परिसरामध्ये आज दिनांक दहा एप्रिल रोजी जिंतूर सेलू विधानसभेच्या आमदार तथा परभणी जिल्ह्याच्या इतिहासातील पहिल्या राज्यमंत्री तथा नामदार सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांच्या आज दहा एप्रिल रोजी त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या ठिकाणी जिंतूर तालुका व्यापारी महासंघाचे अध्यक्ष रमेश दरगड यांच्या वतीने या ठिकाणी अनेक मान्यवर मंडळीच्या उपस्थितीत शालेय साहित्याचा वाटप करण्यात आलेला आहे. दरम्यान
नमस्कार, माझे नाव रिंकू लहू राठोड. मी इयत्ता सातवीतली विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय जिंतूर. राज्यमंत्री व पालकमंत्री मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांनी आमच्या शाळेत वह्या व पेन याचं वाटप केलंय. त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व त्यांनी आम्हाला वह्या व पेनीचा वाटप केला आहे. त्यांच्यासाठी खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
परभणी जिल्ह्याच्या लाडक्या नेत्या पालकमंत्री आदरणीय मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी आगळा वेगळा उपक्रम म्हणून त्यांनी कुठल्याही हारतुरे न घेता दिदीच्या आदेशानुसार एक नवीन उपक्रम म्हणून या कस्तुरबा गांधी कन्या विद्यालयामध्ये आम्ही या ठिकाणी शालेय पुस्तक वही वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला.
दिदींच्या वाढदिवसानिमित्त पारंपरिक आपण केक कापणं, हारतुरे करणं, बॅनरबाजी करणं याला बगल देत काहीतरी आगळं वेगळं करायचं, काहीतरी आपल्या दिदीच्या मतदारसंघातील विद्यार्थ्यांना आपल्याकडून सहकार्य करता येईल या उद्देशानं दिदीच्या संकल्पनेतून आपण आज कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयामध्ये शालेय साहित्य वाटपाचा आज हा कार्यक्रम घेतलेला आहे.
नामदार परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याच्या मंत्री आदरणीय मेघनादिदी बोर्डीकर त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी सांगितलं काल की हर्षाल न घेता होय शालेय मुलाला वाटप करा. तर आम्ही बी इथं कस्तुरबा गांधी विद्यालय निवडलं. या अगोदर मी इथे घेऊन आलो तुम्ही तर इथलचे खरेच विद्यार्थिनी आहेत, त्यांना आवश्यक आहे, त्यामुळं आम्ही इथलचा उपक्रम राबविला. त्या उपक्रमाला आमचे सर्व उपस्थित राहिले. प्रताप भाऊ यांचा आम्ही आभार व्यक्त करतो.
आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य म्हणून भाजप पक्षाच्या वतीने मागील तीन दिवसापासून सेलू येथे विविध असे कार्यक्रम घेऊन विविध तळागाळातील वंचित घटकातील नागरिकांना कशा प्रकारे शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्यात येईल त्यासाठी अथक परिश्रम करण्यात येत असल्याचे देखील चित्र पाहावयास मिळत आहे. एकीकडे वाढदिवस असताना मोठा उत्साह साजरा करण्यात येत असतो, परंतु परभणी जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच या ठिकाणी पालकमंत्री नामदार झालेल्या आमदार मेघना बोर्डीकर यांच्या वतीने आपण बघितलं तर या ठिकाणी मागील सर्व प्रशासकीय अधिकारी असेल, कर्मचारी असेल किंवा भाजप पक्षाचे कार्यकर्ते असतील, या सर्वांना एकत्र करून या ठिकाणी सेलू येथील सर्व जनतेला विविध मार्गातून कोणकोणत्या शासकीय योजनेचा लाभ देण्यात येईल, मग त्या ठिकाणी बालकल्याण विभागाकडून असेल किंवा मग मजुरांसाठी ज्या योजना आहे, भांड्याची वाटप असेल किंवा इतर विविध सर्व सवलती या तीन दिवसामध्ये देण्याचा प्रयत्न जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा नामदार मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली भाजप पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांच्या वतीने जोशामध्ये हा कार्यक्रम एक आगळावेगळाच करण्यात आलेला आहे. त्यामुळे जिंतूर परिसरातील तसेच परभणी जिल्ह्यातून या कार्यक्रमाचा या ठिकाणी सर्वत्र कौतुक व अभिनंदन केला जात आहे. दरम्यान या ठिकाणी देखील जिंतूर तालुका व्यापारी महासंघाचे अध्यक्ष रमेश दरगड यांच्या वतीने या ठिकाणी एक वेगळा कार्यक्रम करण्यात आला. त्याच्यात देखील अशाच कार्यक्रम सर्वांनीच वाढदिवसाचे औचित्य साधून आपले विविध असे खर्च बाजूला ठेवून या ठिकाणी गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक काही आपण देऊ शकतो का यासाठी सर्वांनी प्रयत्न केला. निश्चितच या ठिकाणी या वाढदिवसाचे खरे सार्थ ठरू शकते. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.